बत्तीस मुख्य रस्ते आयडेंटिफाय केले असून या रस्त्यावरून होणारी पंच्याऐंशी टक्के वाहतुकीला फायदा व्हावा यासाठी पोलीस आयुक्त माननीय अमितेश कुमार सर, आमचे जॉईंट सी पी, महानगरपालिकेचे आयुक्त आणि पावसकर साहेब, याच्याबरोबर मेटा आर्कचे मिलिंद रोडेजी आणि विशेषतः पोलीस विभागातील आज या ठिकाणी उपस्थित नाहीत अमोल तांबे, आमचे पी आय पंधरकर आणि पी आय गवळी, याच्यापूर्वी असणारे पी आय खांडे, या सगळ्यांनी प्रयत्न करून नगर रोड, सोलापूर रोड आणि नॉर्थ मेन रोड हे तीन प्राथमिकतेला पकडले होते. त्याच्यामध्ये सोलापूर रोडवरती स्वारगेटपासून ते रविदर्शन या पॅचवरती मोठ्या प्रमाणावरती कामं करण्यात आली, ज्या कामांमध्ये गोळीबार मैदान असेल, खान्या मारुती चौक असेल, ममादेवी चौक असेल, पुढे जाऊन भैरोबा नाला आणि आता बंद केलेलं Fatimanagar junction, Sopanbag junction, Ramtekdi junction, Kirloskar bridge, Vaidewadi, Magarpatta junction आणि पुढे रविदर्शन या सगळ्या पॅचवरती गेल्या तीन महिन्यामध्ये भरपूर कामं महानगरपालिकेने केली. अतिशय छोटी छोटी अशी कामं होती. याच्यामध्ये फक्त फातिमानगर सोडलं तर इतर ठिकाणी छोटे वायडनिंग असतील, छोटा ऑब्स्ट्रक्शन्स रिमूव्हल असतील, डिवायडरचं अलाइनमेंट असेल, उपलब्ध रस्त्यावरचं मायनर ब्रॉडनिंग असेल, हे सगळं केल्यावरती रस्त्याची रुंदी किंवा लांबी काहीही न वाढता या रस्त्यामध्ये आपण वाहतुकीचा स्पीड साधारण पंधरा ते पंचवीस टक्क्यांनी वाढवू शकलो. स्वारगेटवरनं रविदर्शनला जातानाचा स्पीड साधारण सतरा अठरा टक्क्यांनी वाढलेला आहे आणि रविदर्शनकडून स्वारगेटकडे येणारा स्पीड हा पंचवीस टक्क्याच्या आसपास गेल्या चार महिन्यामध्ये वाढताना दिसतो. सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबरची सरासरी काढली तर त्याच्यामुळे वीस ते पंचवीस टक्क्याच्या आसपास ही वाढ अतिशय चांगली वाढ आहे, आम्हाला एनकरेज करणारी वाढ आहे. निश्चितच याच्यामुळे या ठिकाणी काम संपणार नाही आहे, अजून बरीचशी कामं या ठिकाणी करणं आवश्यक आहे. परंतु महानगरपालिका आणि पोलीस यांनी, वाहतूक पोलीस यांनी एकत्रितरित्या काम केलं तर निश्चितच वाहतुकीच्या परिस्थितीमध्ये सुधारणा होते. पुण्याची वाहतूक जी ज्याला सरासरी वेग साधारण सत्तावीस मिनिटं पन्नास सेकंद लागतात दहा किलोमीटर जाण्यासाठी, तो कालावधी कसा कमी करता येईल आणि नागरिकांना वाहतूक कोंडीमधून जे त्रास होतो हे कमी करण्यासाठी वाहतूक शाखा आणि महानगरपालिका आम्ही एकत्रित काम करत आहोत. याच्यानंतर महानगरपालिकेचे मिशन पंधरा प्रमाणे आमच्या बत्तीस रस्त्यावरचे त्यांनी पंधरा रस्ते घेतलेले आहेत आणि पुढच्या टप्प्यामध्ये राहिलेले सतरा रस्ते घेणार आहेत. या सर्व रस्त्यांवरती वाहतुकीचा वेग कमी होणारी जेवढी काही कारणं आहेत, ज्याच्यामध्ये खड्डे असतील, मॅनहोल्स असेल, रस्त्याचा खराब सरफेस असेल, वॉटर लॉगिंग पॉईंट असेल, हे सगळे कमी करून या रस्त्याची एफिशियन्सी वाढवून या रस्त्याची कॅपॅसिटी मॅक्झिमाइज करण्याचे प्रयत्न यापुढेही सुरू राहणार आहेत. मी नागरिकांना आश्वासित करू इच्छितो की आम्ही सर्वजण एकत्रित प्रयत्न करतोय पुण्याची वाहतूक सुधारण्यामध्ये. आपल्याकडून सुद्धा वाहतूक नियमांचं पालन करून आपल्याकडून त्याचं एक आपण सुद्धा कॉन्ट्रीब्यूट करू शकता. पुन्हा एकदा मी महानगरपालिकेचा आभार मानतो आणि माझे अधिकारी अंमलदार ज्यांनी याच्यासाठी अथक परिश्रम केले त्यांचंही कौतुक करतो.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.